हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मजेत आहात ना? आनंदी आहात ना? आणि महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच राहा. पॉझिटिव्ह राहाल तर सगळ्या गोष्टी कशा छान पॉझिटिव्ह होतात. आणि कोणत्याही गोष्टीचं ओव्हर थिंकिंग अजिबात करू नका, कारण ओव्हर थिंकिंगमुळे कोणतेही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाहीत. उलट आपल्या शरीरावर, मनावर त्याचा खूप हार्ड परिणाम होतो आणि आपल्याला खूप मेंटली स्ट्रेस येतो आणि त्याचे परिणाम आपल्या हेल्थवरती होतात. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा. आणि आजचा व्हिडिओ अर्थातच आपला पुन्हा एकदा वेट लॉसवरती आहे, पण हा वेट लॉस तुमचा फास्ट आहे. खूप रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. ज्यांना लवकर लवकर फास्ट वेट लॉस करायचं आहे, 8-15 दिवसामध्येच, 15 दिवसामध्येच तुम्हाला जास्तीत जास्त वेट लॉस करायचं आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर वेट लॉसचा डाएट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ तुम्हाला एंडपर्यंत पाहायचा आहे. तर वेट लॉसवरती मी याआधीसुद्धा बरेच व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते जर तुम्ही पाहिले नसतील, celebrity inspired diet plan share केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहिलेले नसतील तर सगळे जाऊन तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओच्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील किंवा मग चॅनलवरती जाऊन तुम्ही सगळे व्हिडिओ चेक करू शकता. तर आजचा व्हिडिओ 15 दिवसामध्ये जास्तीत जास्त वजन कसं कमी करायचं तो आहे. तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला सकाळच्या मॉर्निंग ड्रिंकपासून ते रात्रीच्या जेवणापर्यंत काय काय घ्यायचं आहे ते सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. या डाएट प्लॅनमुळे तुमच्या बॉडीला कोणताही वाईट परिणाम होणार नाही आहे, ना तुमच्या हेल्थवरती त्याचा कोणता वाईट परिणाम होणार आहे. त्यामुळे हा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करू शकता. तर चला मग आता अजिबात वेळ न घालवता लगेचच तुम्हाला मी डाएट प्लॅन सांगणार आहे. याच्यासाठी तुम्हाला काही रूल्स आहेत, ते तुम्हाला फॉलो करायचेत जर तुम्हाला फास्ट वेट लॉस करायचं असेल तर. कोणताही रूल तुम्ही ब्रेक करायचा नाही आहे. सगळ्या सांगितलेल्या गोष्टी जर तुम्ही वेळच्या वेळी केल्या तरच त्याचा चांगला रिझल्ट मिळणार आहे. आणि या सगळ्यासोबतच तुम्हाला भरपूर पाणी देखील प्यायचं आहे. दिवसभरात 8 ते 10 ग्लास तुम्हाला पाणी प्यायचंच आहे. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आपल्या मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंकसोबत. कारण प्रत्येक डाएट प्लॅनमध्ये मी तुम्हाला एक मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक सांगतच असते. तर आजचंसुद्धा एक सिम्पलसं मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक सांगणार आहे, ते म्हणजे मेथीच्या दाण्याचं पाणी. तर मेथी दाणे जे असतात ते तुम्हाला रात्रभर भिजत ठेवायचेत आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी गरम करून मेथी दाणे गाळून ते पाणी तुम्हाला प्यायचं आहे, ज्याच्यामुळे तुमच्या शरीरातलं ब्लॉटिंग, इन्फ्लामेशन दूर होतं, बॉडी डिटॉक्स होते आणि वेट लॉसमध्ये मेथी दाण्याचं पाणी भरपूर जास्त हेल्प करतं. त्याचबरोबर केसांच्या हेल्थसाठी, स्किनच्या हेल्थसाठी सुद्धा ते खूप बेनिफिशियल असतं. तर आणि अर्थातच ते पाण्यातल्या ज्या बिया आहेत फुललेल्या त्याचासुद्धा वेस्ट होणार नाही आहे. त्या बिया तुम्ही बारीक करून त्याच्यामध्ये दही वगैरे मिक्स करून तुम्ही त्याचा हेअर पॅकसुद्धा बनवू शकता. तर इतके सारे बेनिफिट्स आहेत, तर ते अजिबात वाया जाणार नाही आहे. त्याच्यातली कोणतीही गोष्ट, सगळ्या गोष्टी स्वस्तात मस्त घरातल्याच आहेत, तुम्हाला त्याच्यासाठी एक्स्ट्राचा खर्च अजिबात करायला लागणार नाही आहे. पण तुमचं वजन लवकरात लवकर कमीसुद्धा होणार आहे, म्हणजे तुम्हाला सोने पे सुहागा असं म्हटलं तरी चालेल. तर चला, मॉर्निंग ड्रिंक तर झालं. मॉर्निंग ड्रिंकमध्ये सिम्पल हे ड्रिंक घ्या किंवा मग साधा तुम्ही सिम्पल गरम पाणी पिलं तरी चालेल. तर मग त्यानंतर ब्रेकफास्ट. तर ब्रेकफास्टमध्ये आपल्याला हाय प्रोटीन लो कार्ब्स असं ब्रेकफास्ट घ्यायचं आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये कॅलरीज जास्त नसतील आणि प्रोटीन्स भरपूर असतील, कारण प्रोटीन्स आपल्या बॉडीला भरपूर गरजेचे असतात, ज्याच्यामुळे वेट लॉस व्हायला हेल्प होते. तर प्रोटीनमध्ये तुम्हाला एक व्हेजिटेरियन नॉन व्हेजिटेरियन सगळ्यांसाठी ऑप्शन असलेला एक चांगला ऑप्शन सांगणार आहे. तो म्हणजे जे मोडाचं धान्य असतं, म्हणजे मूग मटकी वगैरे असतं, त्याचं स्प्राउट्स, म्हणजे स्प्राउट्स ज्याला आपण म्हणतो, मोडाचं धान्य स्प्राउट्स, त्याचं तुम्ही सॅलड खाऊ शकता. एक बाऊल भरून सॅलड घ्या, छान सगळे मोड जे आहेत ते उकडून घ्यायचे मस्तपैकी, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो टाकायचा, लिंबू पिळायचा आहे, त्याच्यासोबतच त्याच्यामध्ये तुम्ही चाट मसाला, थोडंसं काळं मीठ किंवा सेंधा नमक टाका आणि हा बाऊल मस्तपैकी तुम्ही एन्जॉय करा ब्रेकफास्टमध्ये. बेस्ट ऑप्शन आहे वेट लॉस जर तुम्हाला फास्ट करायचं आहे म्हणून हे ऑप्शन देते आहे, नाहीतर जनरली बाकीच्या डाएटमध्ये आपले घरातले जे बनतं पोहे उपमा वगैरे हेच ब्रेकफास्ट मी सांगत असते. पण फास्ट वेट लॉस करायचा असेल तर गोष्टीसुद्धा वेगळ्या खाव्या लागतील, ज्याने तुमचं वेट वाढणारच नाही अजिबात आणि मेटाबॉलिझमसुद्धा तुमचं चांगलं बूस्ट होत राहील आणि प्रोटीन्स तुमच्या बॉडीला भरपूर मिळतील, एनर्जी राहील तुमच्या बॉडीमध्ये, हेल्थचा कोणताही प्रॉब्लेम होणार नाही, चक्कर येणार नाही, काही होणार नाही. बस तुमचं वेट पटपट लॉस होईल विदाऊट व्यायाम. व्यायाम वगैरे करायची तुम्हाला या डाएटमध्ये अजिबात गरज नाही आहे. 15 दिवस तुम्ही नॉर्मल फक्त जेवल्यानंतर वॉक जरी केलं, घरातल्या घरात जरी तुम्ही 500-1000 स्टेप्स केल्या तरीसुद्धा तेवढ्याही या डाएट प्लॅनसाठी पुरेशा आहेत एक्स्ट्रीम वेट लॉस होण्यासाठी. तर हा झाला पहिला तुमचा ब्रेकफास्टचा ऑप्शन. त्यानंतर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल आणि एग लवर असाल, तुम्हाला अंडे आवडत असतील तर तुम्ही अर्थातच उकडलेले 2 अंडे घेऊ शकता विदाऊट योक. त्याच्यातला जो पिवळा भाग असतो तो आपल्याला घ्यायचा नाही आहे, तो काढून टाकायचा आहे. फक्त जो पांढरा भाग असतो तेवढाच घ्यायचा आहे. 2 अंडे तुम्हाला पुरेसे होतील ब्रेकफास्टमध्ये. आता तुम्हाला लवकर वेट लॉस करायचे आहे, 15 दिवसात वेट लॉस करायचे आहे, व्यायामसुद्धा करायचा नाही आहे, कोणत्याही पद्धतीचं औषध घ्यायचं नाही आहे, कोणत्याही पद्धतीची सर्जरी, टॅबलेट काहीच घ्यायचं नाही आहे.
तर तुम्हाला खूप कमी कॅलरीजवालं अन्न खावं लागेल. आता तुम्ही म्हणाल 2च अंड्याने माझं पोट भरणार नाही, तर या दोन्हीही ब्रेकफास्टसोबत तुम्ही एक पूर्ण ग्लास लो फॅट मिल्क घेऊ शकता किंवा सोया मिल्क वगैरे मिळतं, पण त्यापेक्षा गाईचं दूध उत्तम आहे. लहान मुलांना तर तुम्हाला माहिती आहे गाईचं दूधच प्रेफर केलं जातं, जे खूप लो कॅलरीज असतात, त्याच्यामध्ये फॅट्स खूप कमी असतात, प्रोटीन्स हाय असतात. इतकंच नाही तर गाईचं दूध ना तुमच्या बॉडीला खूप जास्त पोषक तत्व देतं, त्यामुळे गाईचं दूध तुम्ही एक ग्लास पिलं तर ते उत्तम, पोटसुद्धा भरून जाईल आणि दोन छान ब्रेकफास्टचे ऑप्शनसुद्धा तुम्हाला दिले जे खूप हेल्दी आहेत आणि लो कॅलरीज आहेत. तर झाला ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टनंतर येतं मिड मॉर्निंग. तर लंच आणि ब्रेकफास्टच्या मध्ये तुम्हाला काहीच खायचं नाही आहे, कारण आपल्याला फास्ट वेट लॉस करायचं आहे. आता फास्ट वेट लॉस करायचं आहे म्हणलं मिड मॉर्निंगला काही नकाच खाऊ, ठीक आहे. तर याच्यासोबत जर काही लोकांना दूध आवडत नाही ब्रेकफास्टमध्ये तर त्यांच्यासाठी एक ऑप्शन सांगते. दूध आवडत नसेल तर तुम्ही एखाद्या फ्रूटचा ज्यूस प्या, पण ज्यूस पिण्यापेक्षा फ्रूट, होल फ्रूट जर एखादं सीजनल फ्रूट खाल्लं तर ते बेस्ट राहतं. पण ज्यूस आवडत असेल तर अर्थात तुम्ही ज्यूस बनवून ज्यूससुद्धा घेऊ शकता किंवा एक फ्रूट घेऊ शकता. तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ब्रेकफास्टचा, पोट भरून मस्त तुम्ही खाऊ शकता. तर झालं मग मिड मॉर्निंगला काही खायचं नाही आहे. तुम्हाला जर चहा कॉफी पिण्याची सवय असेल तर अर्थातच अजिबात प्यायची नाही आहे, कारण आपल्याला साखर पूर्णपणे 15 दिवस कसलीच साखर घ्यायची नाही आहे, कारण ते तुम्हाला वेट लॉसला मग हेल्प करणार नाही, वेट लॉस तुमचं होणार नाही. गुळाचा चहा वगैरे घेते, विदाऊट मिल्क घेते, असलं काहीच करायचं नाही. गुळाचासुद्धा चहा प्यायचा नाही आहे, काहीही प्यायचं नाही आहे तुम्हाला, ठीक आहे. तर तुम्ही जर तुम्हाला वाटलंच तर तुम्ही हे पिऊ शकता, ताक वगैरे घेऊ शकता. ताक तुम्ही भरपूर पिऊ शकता, किती पण ग्लास पिऊ शकता. भूक लागली तर मध्ये आधे फक्त ताक प्या, कारण उन्हाळ्यामध्ये ताक खूप जास्त मस्त आहे शरीरासाठी, ठीक आहे. तर ताक पिऊ शकता. त्यानंतर मग लंच. लंचमध्ये तुम्हाला नॉर्मल जो आपला घरात डेली आपण लंच करतो तोच लंच करायचा आहे. पण तुम्हाला चपाती अजिबात खायची नाही आहे आणि भात अजिबात खायचा नाही आहे 15 दिवस, पांढरासुद्धा नाही आणि कोणताच नाही, पांढरा आणि ब्राऊनसुद्धा नाही, भात खायचाच नाही आहे. तुम्हाला फक्त दररोज दुपारी एक भाकरी खायची आहे, एकदम मीडियम साईजची छोटीशी दामटी आपण त्याला मराठी भाषेत म्हणतो, ठीक आहे. तर दामटी भाकरी, त्याच्यासोबत घरात जी बनते ती भाजी, एवढंच खायचं आहे. त्याच्यासोबत दही खायचं असेल, आवडत असेल खाऊ शकता. अर्थातच सॅलड खायचं आहे, काकडी, गाजर, कोबी वगैरे जे सॅलडमध्ये तुम्हाला आवडतं, बीट वगैरे ते तुम्ही सॅलडमध्ये घेऊ शकता एक बाउल भरून. एवढं तुम्हाला जेवणात खायचं आहे, बाकी त्याच्या पलीकडे एक्स्ट्राचं काहीच खायचं नाही आहे. आणि भूक लागली किंवा भाजी खूप सुंदर झाली आहे म्हणून मी अजून खाते किंवा आता शिल्लक राहील एवढासा एक चमचा आता कोणाला देऊ, मग आता हे शिल्लक राहिलं आहे तर वाया घालवण्यापेक्षा मी माझ्याच पोटात घालते, तर असं अजिबात करायचं नाही आहे. आपलं शरीर म्हणजे काही कोणता डस्टबिन नाही आहे की एक्स्ट्रा राहिलेलं वाया जाणाऱ्या गोष्टी त्याच्यामध्ये कोंबून द्या.
तर ते तुमच्या हेल्थसाठी अजिबात चांगलं नाही आहे. आपण जे एक्स्ट्राचं खातो त्याचं आपल्याला वाटतं की काय आपल्या पोटात गेलं आहे, मग दुसऱ्या दिवशी ते विष्ठे वाटे बाहेर पडेल, तर तसं नसतं. काही गोष्टींचा एक्स्ट्रा खाल्ल्याचा तुमच्या बॉडीवरती फॅट तयार होते, चरबी तयार होते आणि मग तुमचं वेट लॉस व्हायलासुद्धा हेल्प होणार नाही. त्यामुळे असं करू नका, एक्स्ट्राचं काहीच खाऊ नका. जेवढा पोर्शन सांगितलं आहे तेवढाच पोर्शन खावा, त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा खाण्याची काहीही गरज नाही. ठीक आहे. तर लंचमध्ये सिम्पलसा हा आपला लंच झालेला आहे, त्याच्या पलीकडे तुम्हाला काहीच खायचं नाही. त्यानंतर मग तुम्हाला इव्हनिंगमध्ये आणि लंच आणि इव्हनिंग रात्रीच्या डिनरमध्ये काही खायचं नाही. इव्हनिंगला सुद्धा तुम्हाला काही खायचं नाही आहे. लंच वाटलंच तर तुम्ही थोडंसं लवकर करू शकता, पण दुपारचं जेवण आणि रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला 7 तासांचा गॅप ठेवायचा आहे. ठीक आहे. 7 तासांच्या गॅपमध्ये काय होतं ते तुम्हाला मी सांगते. या काळामध्ये तुमच्या शरीरामध्ये ज्या गोष्टी तुम्ही खाल्लेल्या असतात त्या डायजेस्ट होऊन जातात, त्या पचून जातात, म्हणजे पचतात तेवढ्या वेळामध्ये, आणि एक्स्ट्राची भूक तुमच्या बॉडीत तयार होती आणि त्या भुकेमुळे जे तुमचे शरीर असतं ते तुमचं एक्स्ट्राची फॅट असते, एक्स्ट्राची चरबी असते, ती खायला सुरुवात करतं. त्यामुळे या 7 तासांमध्ये तुम्ही गॅप ठेवा, त्याच्यात काही खाऊ नका. डायरेक्ट 7 तासानंतर 8:30-9 वाजता तुम्ही जेवण करा. आता तुमचं दुपारचं जेवणाचा टाईम काय आहे त्यानुसार तुम्ही रात्रीचं 7 तासाचा गॅप ठेवून जेवण करू शकता. ठीक आहे. तर मग इव्हनिंगला तुम्ही ग्रीन टी घ्यायची आहे. ग्रीन टी न चुकता रोज घ्यायची आहे, जी मी सुद्धा पर्सनली घेते. तर ग्रीन टीचे भरपूर बेनिफिट्स आहेत. स्किनसुद्धा छान ग्लो करते ग्रीन टीमुळे, कारण आयुर्वेदिक त्याच्यामध्ये भरपूर घटक असतात आणि पोटाची चरबीसुद्धा नक्कीच कमी करते. फॅट कटर ड्रिंक त्याला म्हणतात, अर्थातच उगाच म्हणत नाहीत. तर मी लिप्टन ग्रीन टी वापरते. तुम्ही कोणतीही ग्रीन टी घेऊ शकता, मार्केटमध्ये भरपूर ग्रीन टी अवेलेबल असतात. आणि ग्रीन टी जर घ्यायला महाग असेल असं वाटत असेल तर सिम्पल तुम्ही घरामध्ये तुमची ग्रीन टी स्वतः बनवू शकता. कशी ते मी तुम्हाला रेसिपी इथे व्हिडिओमध्ये दाखवते किंवा सिम्पल तुम्हाला रेसिपी सांगते. ग्रीन टीमध्ये तुम्ही नॉर्मल जरी घरात बनवली त्याच्यामध्ये तुम्ही टाकू शकता जे आपले तुळशीची पानं असतात ती घालायची, किंवा घरामध्ये ज्या नॅचरल गोष्टी तुम्हाला वाटतात, थोडंसं मिरी टाकायची, दालचिनी घालायची, आलं घालू शकता. तर अशा पद्धतीने सिम्पलसे ड्रिंक तुम्ही बनवून ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करून पिऊ शकता. किंवा माझे व्हिडिओज आहेत ना त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याच मी ड्रिंक शेअर केल्या, तर त्या तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने सिम्पल ग्रीन टी तुम्ही स्वतःच बनवू शकता. सिम्पल फक्त तुम्ही पाण्यामध्ये हळद, मध आणि आलं टाकून जरी बनवलं तरी तीसुद्धा एक वेगळ्या पद्धतीची ग्रीन टी बनवून तुम्ही पिऊ शकता. तर झालं मग.
आता सगळं बाकीचं तर झालं, फक्त राहिलं आपलं रात्रीचं जेवण. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला फार काही खायचं नाही आहे. रात्रीच्या जेवणामध्ये खूप लो कार्ब्सवालं खायचं आहे, कारण फास्ट वेट लॉस करायचं आहे. आता तुम्हाला 15 दिवसात जर एकदम कमी व्हायचं आहे, झटपट वजन कमी करायचं आहे, तर रात्रीच्या जेवणातलं तुम्हाला कमीच खायचं आहे आणि लो कॅलरीवालं खायचं आहे. कारण रात्रीच्या वेळी जे अन्न आहे ना, जर तुम्ही हेवी जेवलात, हेवी म्हणजे जर तुम्ही खूप जास्त कॅलरीजवालं किंवा पचायला खूप असं जड जड जेवण जर केलं ना, तर ते रात्री तुम्ही झोपता, त्यानंतर आपली काहीही शरीराची हालचाल नसते. मग जड अन्न जर तुम्ही खाल्लं तर ते पचायला प्रॉब्लेम होतो, रात्री ते पचत नाही. मग त्यापेक्षा हलकं जेवलं तर ते पचूनसुद्धा जातं, सकाळी डायजेस्टसुद्धा चांगलं होतं आणि डिटॉक्स ड्रिंक पिल्यानंतर ते डिटॉक्स पण होऊन जातं. ठीक आहे, म्हणजे टॉक्झिन सगळे बाहेरसुद्धा पडून जातात. त्यामुळे रात्रीच्या वेळी जे अन्न खाल ते खूप कमी खावा जर फास्ट वेट लॉस करायचं असेल तर. मग काय खायचं, तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्हाला मी 2 ऑप्शन सांगणार आहे. एक ऑप्शन तुम्हाला आहे सूपचा, जे मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगत असते. रात्रीच्या वेळी गरम खावा, गरम खाल्ल्यामुळे तुमची फॅट लॉस व्हायला मदत होते, म्हणून सूपचा एक ऑप्शन आहे. तुम्ही कोणतंही सूप घेऊ शकता किंवा मग तुम्ही बेसन चिला घेऊ शकता. तर मग तुम्ही बेसनचा चिला किंवा मग बेसनचा चिलाच खावा, कारण त्याच्यामध्ये सुद्धा बेस्ट खूप लो कॅलरीज असतात. कांदा, टोमॅटो वगैरे व्हेजिटेबल्स ॲड करा, जे खूप पचायला सोपे असतात आणि पचायला बेसन चिला खूप चांगला असतो. तर तुम्ही ते खाऊ शकता. एक सूप खाऊ शकता किंवा मग बेसन चिला, दोन्हीमधलं तुम्ही काहीही खावा, बाकी एक्स्ट्रा काही खायची गरज नाही. बेसन चिला खाणार असाल तर सोबत सॅलड खाल्लं तर बेस्टच आहे सोबत. आणि सूप जर खाणार असाल तर सूपमध्येच तुम्ही वेगवेगळ्या भाज्या ॲड करा, मग सॅलडची गरज पडणार नाही. लंचचे ऑप्शन आहेत जे खूप बेस्ट आहेत आणि कॅलरीजमध्ये खूप लो आहेत, तर ते तुम्हाला रात्री वेट लॉसला ना खूप चांगली हेल्प करतील. तर याशिवाय तुम्हाला बाकीचं काहीही घ्यायचं नाही आहे, एवढंच घ्यायचं आहे. कारण आपल्याला वाटतं की आपली भूक जास्त आहे, तर तसं नसतं. शरीराला एवढ्या जास्त आहाराची गरज नसते आपल्या. तर एवढं तुम्ही 2-3 दिवस जरी केलं ना तरी आपोआप तुमच्या बॉडीला सवय पडेल कमी खाण्याची. मग ते बॉडीला एकदा सवय लागली ना, मग तुम्हाला एक्स्ट्राची भूक जी लागते ना तीसुद्धा लागणार नाही. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्यात. चहा कॉफी अजिबात घ्यायचा नाही आहे. कुठलंही फंक्शन असो, कार्यक्रम असो, कोणाचं जवळच्यांचं काहीही असो, गोड पदार्थ अजिबात खायचा नाही आहे. त्याच्यामध्ये पण तुम्हाला जर ऑप्शन म्हणून अशा गोष्टी खायच्या ज्या तुम्हाला डाएटमध्ये तुमच्या खंड पाडणार नाहीत, कारण तुमचा डाएटमध्येच ब्रेक नाही झाला पाहिजे, नाहीतर मग तुम्हाला जे अचीव करायचे 15 दिवसात ते अजिबात अचीव होऊ शकणार नाही. आणि एवढे तुम्हाला प्रो टिप्स मी सांगितल्यात, त्या तुम्हाला फॉलो करायच्यात बस, बाकी त्याच्या पलीकडे एक्स्ट्रा काही करायचं नाही आहे. आणि अर्थातच जर व्यायाम करायला वेळ असेल तर वॉक वगैरे जरी तुम्ही जनरल केला 1000-2000 स्टेप्स तरी खूप. व्यायाम जर प्रॉपर व्यायाम केला, स्ट्रेचिंग वगैरे किंवा प्राणायाम, योगासन वगैरे, तर वेल अँड गुड, बेस्ट आहे ते तुमच्या बॉडीसाठी. तर या सगळ्या टिप्स फॉलो करा आणि लवकरात लवकर तुम्हालासुद्धा चांगली हेल्प हो. आणि महत्त्वाचं म्हणजे आपलं शरीर म्हणजे देवाचं मंदिर असतं असं म्हणतात, त्यामुळे त्याला जपा.
त्याला अजिबात दूषित होऊ देऊ नका, त्याला खराब होऊ देऊ नका, म्हणजे काहीही पोटात अन्न ढकलू नका. त्याला छान मेंटेन ठेवा आणि चांगल्या चांगल्या गोष्टी करा. या गोष्टी मलाही आधी कळत नव्हत्या, पण आता जसं जसं आपण आपल्या बॉडीला सवय लावतो चांगल्या गोष्टींची, तर ती चांगल्या गोष्टींमुळे ती चांगली उजळते, स्किनसुद्धा चांगली उजळते आणि मस्त आपल्याला एनर्जेटिक वाटतं, छान फील होतं आणि प्रसन्न वाटतं. आणि आपण प्रसन्न राहू तर आपल्या आजूबाजूचे घरातले लोकसुद्धा प्रसन्न राहायला, कारण स्त्री असते जी तिच्यावरती डिपेंड असतं की तिचं घर कसं राहील, आनंदात राहील, दुःखात राहील, गरिबीत राहील का. त्यामुळे तुमच्यावरती डिपेंड आहे तुमच्या घरातलं वातावरण कसं ठेवायचं. त्यामुळे तुम्ही छान राहा, आनंदी राहा, पॉझिटिव्ह राहा, फ्रेश राहा आणि मस्त तुमच्या घरातल्यांनासुद्धा छान पॉझिटिव्ह ठेवा. तर चला, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हे सगळं तुम्ही नक्कीच फॉलो करा आणि रेडी असाल तर मला कमेंट करून सांगा की हो, आम्ही रेडी आहोत हा डाएट प्लॅन फॉलो करण्यासाठी आणि 15 दिवसात फास्ट वेट लॉस करण्यासाठी. तर चला मग, चॅनलवरती नवीन असाल तर अशाच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. एक लाईक करा तुमच्या मित्रमैत्रिणी, फॅमिली मेंबर्ससोबत, जर त्यांना वेट लॉस करायचा असेल फास्ट एकदम, तर त्यांच्यासोबत नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा, कारण आता फेस्टिव्ह सीझन चालू होणार आहे आणि सगळ्यांनाच आपलं वेट नक्कीच लॉस करायचं असेल तर त्यांनासुद्धा या व्हिडिओची खूप जास्त हेल्प होईल. तर मग चला मग मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ इथेच एंड करूयात. तोपर्यंत तुम्ही खुश राहा, आनंदी राहा आणि छान पॉझिटिव्ह राहा. बाय.